लिंबा गणेश ग्रामपंचायतमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आले. सदर अभिवादन आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. बीड तालुक्यातील लिंबा गणेश ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सत्यशोधक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नेकनूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अप्पासाहेब रोकडे यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फो श्रीफळ फोडून अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य महादेव कुदळे, दामू थोरात, श्रीहरी निर्मळ, रमेश गायकवाड, अशोक जाधव, राजाभाऊ गिरे, पांडुरंग वाणी, विक्रांत वाणी, शेख बशीर, सुरेश निर्मळ, विनायक वाणी, भगवान मोरे, संजय पावले, असरुबा गिरे, श्रीमंत गिरे, ज्ञानोबा कुदळे, संतोष भोसले, तुकाराम गायकवाड, आरिफ सय्यद आदी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.